सहा अकरा दोन हजार चोवीसला करिष्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला मेल केला. हा मेल होता अकरा वाजून पन्नास मिनिटाचा रात्री आणि अकरा वाजून पन्नास मिनिटाचा रात्री मेल आल्यानंतर, हा सहा तारखेचा मेल आल्यानंतर राज्य महिला आयोगाने त्याच्यावरती संबंधित पोलीस स्टेशनला पाठवून याच्यामध्ये कारवाई करण्यासाठीच्या सूचना दिल्या होत्या. हा राज्य महिला आयोगाची तक्रार अर्ज आहे आणि करिष्मा हगवणे यांची तक्रार
करिष्मा हगवणे नाव बरोबर आहे का?
करिश्मा हगवणेचा काय संबंध मेल करायचा?
मी करिश्मा हगवणे.
करिष्मा हगवणे.
मयुरी मयुरी.
मी तेच सांगते, आमच्याकडे दोन क्रॉस.
ओके, क्रॉस.
तर पहिली ही तक्रार,
किती तारखेला करिष्मा हगवणे?
सहा.
तर ह्याच्यामध्ये ही तक्रार आल्यानंतर आम्ही ती तक्रार होती, ती जी तक्रार होती ती त्यांच्या भाऊ, भाऊजाई आणि घरातल्या लोकांच्या विरोधात होती. त्याच दिवशी आमच्याकडे दुसरी तक्रार आली सहा अकरा दोन हजार चोवीसला. त्याच दिवशी तक्रार आली ती होती मेघराज जगताप, म्हणजे मयुरी हगवणे, म्हणजे मयुरी जगताप यांच्या भावाने आमच्याकडे त्याच दिवशीची तक्रार केली होती सहा अकरा दोन हजार चोवीसला. ही तक्रार केल्यानंतर आम्ही त्या अनुषंगाने सात तारखेला साडे अकरा वाजता, म्हणजे सहा तारखेला तक्रार ह्या दोन्ही आल्या, एकाच दिवशी दोन्ही तक्रारी लागोपाठ आल्या आणि सात तारखेला या दोन्ही तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशनला पाठवून त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी राज्य महिला आयोगाने तक्रारदारांना पत्र पाठवलं, पोलिसांनाही पत्र पाठवलं आणि याच्यामध्ये कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. आणि म्हणून सहा अकराला त्या दिवशी, ज्या दिवशी तक्रार आली त्या दिवशीची चारशे पंच्याऐंशी ची एफ I R ही ज्यांनी तक्रार दाखल केली होती त्यांच्यासाठी, म्हणजे एक तक्रार होती ती करिष्मा हगवणे यांच्यासाठीची एक एफ I R ती, आणि दुसरी होती ती मेघराज जगताप यांनी जी आमच्याकडे तक्रार दाखल केली ती होती ती मयुरी जगताप यांच्यासाठीची, त्याच दिवशीची त्यांच्यासाठीची एक एफ I R. या दोन्ही एफ I R आणि या दोन्ही तक्रारी, म्हणजे ही त्या दोन्ही एफ I R आहेत ज्या दोन्हीच्या संदर्भातल्या तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशननी घेतलेल्या होत्या आणि त्यांच्या तक्रारी या दोन वेगवेगळ्या एफ I R ह्या त्यांच्या क्रॉस कंप्लेंट एकमेकांच्या विरोधात सात तारखेला बावधन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या होत्या. क्रॉस कंप्लेंट असल्यामुळे या संबंधित पोलिसांनी त्यांना तक्रारदार जे दोन्ही होते ते कुटुंबातले एकमेकांविरोधातच तक्रारी असल्यामुळे कौटुंबिक वाद हा काउन्सिलिंग करून मिटवावा याचा प्रयत्न, आणि कोणत्याही डीव्हीच्या केसेस आल्या तर सुरुवातीला तीन काउन्सिलिंग कंपल्सरी भरोसा सेलच्या माध्यमातून केले जातात, त्याच्यामुळे पोलिसांच्या माध्यमातून याच्यासाठी काउन्सिलिंगसाठी हे कुटुंब बोलवलं होतं. आता ह्याची पुढची माहिती तुम्हाला द्यायची म्हणून मी आयोग आणि ते तपास अधिकारी या त्या ठिकाणी होते, पण आपल्या आग्रहाखातीर या ठिकाणी मांडते. मला परत एकदा तपास अधिकारी आल्यानंतर की नक्की काय झालं हे पोलिसांच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगता येईल. तर या घटनेमध्ये या दोन्ही बऱ्याच जणांचं एक अफवा, म्हणजे मला आश्चर्य याच्यासाठी वाटतं, त्या सगळ्या घटनांमध्ये सुरुवातीपासून आयोगाकडे ज्या तक्रारी आल्या हे पहिल्या दिवसापासून मी मांडलं आणि घटनेचं गांभीर्य ओळखून कोणतीही तक्रार वैष्णवीच्या संदर्भात आयोगाकडे नव्हती, पण घटना घडल्यानंतर सुमोटो करत पहिल्या दिवसापासून खऱ्या अर्थाने या घटनेला जर वाचा फोडली असेल तर आयोगाच्या माध्यमातून आम्ही ती तक्रार आपल्यापर्यंत पाठवली होती.